अनिल तात्या गुंजाळ यांचा पठ्ठा, तर अमोल नरे गुरुकुल कुस्ती संकुल भाळवणी येथे सराव करतो, वस्ताद गणेश जाधव यांचा पठ्ठा.
मी मैदानात आमंत्रित करतो ज्येष्ठ मल्ल श्री महादेवजी गोरे यांना. त्यांनी कृपया मैदानात यायचे महादेवजी गोरे यांनी.
थाप मारल्या सोड कृष्णा, सोड. थाप मारल्या सोडून द्यायची कुस्ती. अमोल आणि कृष्णा दोघे जण लक्षात ठेवा.
चला, वेळेचं बंधन आहे बघा, वेळेचं बंधन लक्षात ठेवा. चला चला, नसेल होत तर चला. फक्त 2 मिनिटाचा वेळ आहे बरं का पहिलवान, लक्षात ठेवा, नाही तर इनामी रक्कम मिळणार नाही. शेवटचे 2 मिनिटं तुमचे. हो दे, हो दे. 90 सेकंदाचा वेळ बाकी, 90 सेकंद.
अमोल मागे पळायचं नाही अमोल. कुमार देशमानेने पुन्हा कब्जा घेतला आहे पैलवान चैतन्य शेळकेचा.
चला, 60 सेकंदाचा वेळ बाकी, 60 सेकंद.
निलेश उताळे आलेला आहे. लक्ष्मण धनगर आतमध्ये या. लक्ष्मण धनगर आतमध्ये या. कुमार कुस्ती करा.
कुस्ती करा कुस्ती. 40 सेकंदाचा वेळ बाकी, फक्त 40 सेकंद. हो दे चितपट खेळ दाखवा.
अमोल मागे सरकायचं नाही, कुस्ती करायची. आणि निकाल शाबास. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
अतिशय सुंदर. हो, यांचा पण वेळ संपलेला आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये कृष्णा म्हस्के विजयी.
यांचा वेळ संपलेला आहे.